मित्रांनो, आपण बघू शकता, हे आम्ही एक दोन तीन अळव पाडले. हे बघा, असे अळव आहेत. आणि मित्रांनो, आपण बघू शकता, हे माझ्या मागे मोठं अळवाचं झाड आपल्याला दिसतंय. ह्या अळवाच्या झाडाला अळवा लागलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण बघितले, हे आहेत करवंद. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जंगल भटकंतीसाठी आलेलो आहोत. तर आज आपल्याला नवीन काहीतरी शोधायचं आहे. नवीन म्हणजे असं आहे का, मेच्या सुट्टीत जास्त जो रानमेवा पिकतो, त्याला आपण करवंद किंवा आणि अळव सारखे फळं म्हणू शकतो. ते आदिवासी भागात मोठ्या प्रमाणात मे जूनमध्ये पिकतात. ते आज आपण रानमेवा तोडण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, ते आपण बघू शकता, ते दिसतंय ते आमचं गाव आहे. आणि हा आमच्या इथला हे पाणी दिसतंय तुम्हाला, तो आहे आमचा पळसनचा बंधारा. आणि हा जो रस्ता आहे, आम्ही गाडी लावलेली आहे तिथं झाडाच्या खाली रस्त्यावर. आणि आपल्याला जायचं आहे मित्रांनो तिकडं डोंगरावरती वरती, ज्याला आम्ही आमच्या भाषेत चौतरा असा म्हणतो. तर मित्रांनो, तुम्हाला गाडी आता आमची दाखवली. आमची गाडी इथं रस्त्यावर खाली लावलेली आहे. आणि आता आपल्याला जो चौतरा डोंगर म्हणतात, त्या डोंगरावर वरती जायचं आहे. माझ्यासोबत आहे महेश. आणि मित्रांनो, वाजलेले आहेत संध्याकाळचे 4 आणि 4 वाजताही खूपच ऊन लागू राहिलं. पाणी बॉटल पण सोबत आपल्या नाही, आणायला पाहिजेच होती. मागच्या वेळेस आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा खूपच तहान लागली होती. आणि मित्रांनो, आपण बघू शकता, हे माझ्या मागे मोठं अळवाचं झाड आपल्याला दिसतंय. ह्या अळवाच्या झाडाला अळवा लागलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. अळवा आपण बघू शकता. मित्रांनो, आपण बघू शकता, हे आम्ही एक दोन तीन अळव पाडले. हे बघा, असे अळव आहेत. तर मित्रांनो, आपण अळव पाडलेले आहेत, चार पाच असे पडले. आणि महेश वरती चढला होता, तरी आपण वरती जावं लागेल. इथं काही एवढे अळवाचे झाड दिसत नाही.
तर मित्रांनो, आपण बघू शकता, हा मे महिना जो आहे, त्या मे महिन्यात सगळे झाडाचे पानं हे गळून गेलेले असतात आणि जून जुलैला पाऊस येतो तेव्हा ते झाडांना नवीन फुटवा होतो, तेव्हा ते झाडं सगळे असे भरून निघतात. हे ते तीन पानं आहेत. जर का तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच कळवा का ह्या झाडाला किंवा या पानांना काय म्हणतात. मित्रांनो, हे झाड तुम्ही बघू शकता, हे आहे आवळ्याचं झाड. हे असले पाने असतात त्याला, त्या झाडाला. पण आवळे काही लागलेले नाही, ते पावसाळ्यात लागतात. तर मित्रांनो, तुम्हाला आवळे दाखवले खाली कसे आहेत ते. आता आपण दुसरं जे फळ बघणार आहोत, डोंगराची काळी मैना म्हणतात याला, तुम्हाला माहितीच असेल, करवंद. हे बघा, असे असतात. गोड आहेत मित्रांनो, एकदम साखरेसारखे. तर मित्रांनो, आपण आता करवंदे खाल्लेले आहेत आणि आता आपल्याला जायचं आहे जो की वरती जो डोंगर तुम्हाला सांगितला चौतरा, तिथं जायचं आहे. तिथं आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात अळवे बघायला भेटतील. करवंदे वगैरे खाल्लेले आहेत. आणि तुम्ही हे माझ्याच मागे बघू शकता, डोंगरावर पण जे आपली प्रमुख पीक आहे, ज्याला आपण नागली म्हणतो, डोंगरावर शेती केली जाते. इकडं आळवं पाडलेले आहेत, हे बघू शकता. महेश वरती चढलेला आहे आणि हे आपल्या पिशवीत.
एवढे असे पिशवीत साचलेले आहेत. ही पिशवी आपण आणलेली आहे घरून, आपल्याला पूर्ण भरून अशी न्यायची आहे. तर मित्रांनो, आता महेश परत एका झाडावर चढायला गेलाय, बघू शकता आपण. आता वरती आपल्याला दिसू राहिले तिथं भरपूर असे आहेत आळवं. शकता कोणीतरी फिरून गेलेलं वाटतंय इकडून पाडून, आणि ते त्यांनी पण फुल कॅरी बॅग भरली असेल आणि आम्हाला पण सोडून गेलेला आहे तो, कोण असेल तो. म्हणजे आम्हाला काय तोडायची गरज नाही इथं वरती आल्यानंतर, आमची अर्धी निम्मी बॅग इथंच भरून जाईल. हे बघू शकता आपण. तर मित्रांनो, आता आपण वरती चाललोय. हे बघा, अर्धी पिशवी भरलेली आहे. आता आपण वरती जाऊ, वरती काय भेटतंय बघा, बघू. पूर्णपणे झुडपातून जावं लागतं आपल्याला. आणि वरती आल्यानंतर आपण आंबा बघू शकतो, एवढा मोठा, त्याला गावठी आंबा म्हणतात. हे बूट बघा आपण आंब्याचं. मित्रांनो, जेव्हा आम्ही मागच्या वर्षी आलेलो होतो तेव्हा या आंब्याला आम्ही आंब्याच्या साखा खाल्लेल्या होत्या. आता आंब्याला एक पण आंबा दिसत नाही बघा. जस्ट डोंगराच्या वरती, ज्याला आम्ही चौतरा म्हणतो, तिथं पोहोचलेलो आहोत. आणि आता इकडं साईडला बघू भेटले तर.